विशाल, अरे काय करतोयस हे?
फोटो काढतोय.
फोटो? चल चल चल, उशीर होतोय.
चल, सी यू. काही लागलं तर सांग, ओके?
नक्की.
काही असं दोनदा विचार करू नको. हं?
येत जा प्लीज.
या या शो, मी तुला फोन करते.
हां.
हं? अच्छा अंकल आंटी.
बरं ये जा. हा.
अगं ते बघ, माझे मिस्टर आले. अहो तुमची ओळख करून देते, ही माझी मैत्रीण अलिशा.
हॅलो. तुमच्या फोटोग्राफीबद्दल खूप ऐकलंय, कधी बघायला मिळाले असते तर.
Excuse me.
अहो सॉरी अलिशा. अगं त्यांच्या फोटोंचा विषय काढला ना की ते टाळतात आजकाल. आताशी कुठे नोकरीला लागलेत, तशी मनाविरुद्धच करतायत. पण एकदा का पैसा हाती खेळायला लागला ना की सारं काही ठीक होईल.
You think so? इतकं सोपं नाही आहे ते. Anyway, see you, bye.
आजोबा, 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 बाबा खूप चिडलेत आणि सगळे फोटो फाडून टाकतायत.
हं? अगं काय झालं ग?
अहो अहो काय करताय तुम्ही हे? अहो सोडा. अहो काय
तुला हवं तेच करतोय.
विशाल,
माझे फोटो काढलेस ना त्या दिवशी? फोटो काढलेस ना?
नाही.
अगं पिऊसाठी फोटो काढले होते मी, तेही नाही फाडले. असे फाडले होते ना?
अरे असं करू नको बाबा.
असे फाडले होते ना?
विशाल,
वास्तवाचे डोस देत होती मला, मला शिकवत होती.
नाही, खरंच नाही.
मी तेच करतोय, दुसरं काही करत नाहीये.
अरे तू म्हणून तू फोटो कशाला?
फक्त आज तुम्हाला याची जाणीव व्हावी म्हणून करतोय.
विशाल नको करू असं. विशाल, विशाल,
हे बघ, फोटो चांगला आहे ना? फोटो चांगला आहे ना? हा, यापुढे तुमच्यापैकी कोणावरही मी फोटो चांगले काढतोय सांगायची वेळ येऊ नये म्हणून मी फाडतोय, म्हणून फाडतोय.
हो हो विशाल, अरे नको करू.
प्लीज प्लीज असं नका. अहो काय करताय?
विशाल,
विशाल, काय चाललंय?
विशाल, अरे डोकं फिरलंय का तुझं? काय केलंस तू हे?
विशाल बेटा, ही कला आहे तुझी, तू तुझ्या कलेवर प्रेम केलं पाहिजेस.
ये चल जाऊ आपण.